नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात सध्या तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून दररोजचे असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर पहिली बाजार समिती आहे गंगाखेड. आवक आलेली आहे तुरीला चौ चौदा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेली आहे एकोणीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दोन हजार आठशे, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार चारशे एक रुपया, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सातशे एक रुपया. पुढील बाजार समिती चंद्रपूर. आवक आलेली आहे एकोणऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती पैठण. आवक आलेली एकशे आठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे अकरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे पन्नास, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली आहे दोन हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे पाच रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे पंचावन्न रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पाचशे दहा रुपये. पुढील बाजार समिती आहे देवणी. आवक आलेली आहे सोळा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार एकशे पन्नास, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे पंचवीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव पालखेड. आवक आलेली आहे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे एक रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सहा हजार सहाशे एक रुपया. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आलेली आहे नऊ क्विंटलची. तुरीचा वाण आहे काळा. काळ्या तुरीला भाव कमीत कमी मिळाला आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आठ हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा भाव मिळाला आठ हजार पाचशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.